Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीसंदर्भात भाष्य केले. एका वर्षानंतर नरेंद्र मोदी हे आपल्या पदाचा राजीनामा देतील आणि अमित शहा यांना पंतप्रधान करतील असे केजरीवाल म्हणाले होते. त्यांच्या या विधानावर आता केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांनी प्रत्युत्तर दिले. राजनाथ सिंह म्हणाले, भारतीय जनता पक्षाचा एक ज्येष्ठ नेता या नात्याने मला सांगायचे आहे की दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान म्हणून राहतील आणि दोन हजार एकोणतीस मध्येही तेच भारताचे पंतप्रधान होतील. देशातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचे मतदान तोंडावर असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. गेल्या काही वर्षापासून सक्त वसुली संचालनालय अर्थातच ईडीने भ्रष्टाचार प्रकरणातील विविध कारवाईंमध्ये जप्त केलेले पैसे हे देशातील गरिबांना परत देण्याचे संकेत पंतप्रधान मोदी यांनी दिले आहे. पंतप्रधान मोदींच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळाचे कान टवकारले गेले आहे. संविधान बदलण्यासाठी आमच्याकडे दहा वर्षापासून बहुमत आहे, पण आम्ही तसा प्रयत्न कधी केला नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. आमच्याकडे दहा वर्षापासून बहुमत आहे, संविधान बदलण्याचा प्रयत्न आम्ही कधी केला नाही. बहुमताच्या दुरुपयोगाचा इतिहास आमच्या पक्षाचा नाही. प्रचंड बहुमताने पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत येतील. देशाच्या सुरक्षेसाठी आम्हाला चारशे जागा हव्या आहेत. बहुमताचा दुरुपयोग काँग्रेसने केला आहे. इंदिरा गांधींच्या काळात काँग्रेसने सत्तेचा दुरुपयोग केला, असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं आहे. लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी एकीकडे उद्धव ठाकरेंनी सभांचा धडाका लावला आहे, तर दुसरीकडे पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील अंतर्गत नाराजी समोर आली आहे. पुण्यातील उबाठा युवा सेनामधील अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. ठाकरेंना पत्र देत या सगळ्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले आहेत. पक्षांतर्गत गटबाजी आणि पदासाठी केलेली पैशांची मागणी या गोष्टींना वैतागून अनेकांनी राजीनामा दिल्याचे त्यांनी पत्रात म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अदानी आणि अंबानी यांच्याबाबत केलेले वक्तव्य म्हणजे सेल्फ गोल होता. ही भ्रमित व्यक्तींची लक्षणे आहे. सत्ता निसटत चालली आहे याची जाणीव झाल्यामुळे पंतप्रधान मोदी हे व्यथित झाले आहे. भाजपाला यंदाच्या निवडणुकीत फार तर दोनशे पन्नास जागांवर विजय मिळेल, असं वक्तव्य काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. निवडणुकीत हार जीत होत असते, पंतप्रधान मोदी यांनी पराभव स्वीकारला पाहिजे, असे पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना अवैधरित्या छुप्या रीतीने दारू विक्री व दारूंच्या बाटल्यांची वाहतूक केली जात आहे. त्याविरुद्ध अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर अंकुश लावण्यासाठी पोलिसांनी जिल्ह्यात धाडसत्र सुरू केले. विशेष म्हणजे कालच गडचिरोली पोलिसांनी तब्बल एक कोटीपेक्षा जास्त रुपयांचा मद्यसाठा बुलडोझरखाली नष्ट केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी अवैध अवैध दारूसह ज्या वाहनांतून ही दारू वाहतूक करण्यात येत होती ती दोन्ही वाहने जप्त केली आहेत. राज्यातील पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील निवडणुकीत मुस्लिमांच्या लांगुल चालनाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना चांगलंच फैलावर घेतलं आहे. ठाकरे यांच्या रॅलीत पाकिस्तानाचा झेंडा दिसला, त्यांनी एका शब्दानेही त्याचा निषेध नोंदविला नाही, त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं नाही. हे अत्यंत वाईट आहे. तुम्ही कोणाचे सुपुत्र आहात हे विसरलात का, असा सवाल करताच आमच्यावर जर निवडणूक जिंकण्यासाठी पाकिस्तानचा झेंडा हातात घेण्याची वेळ आली असती तर राजकारणातून निवृत्ती घेतली असते, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्रात आता लोकसभा निवडणुकीचं शेवटच्या पाचव्या टप्प्यातील मतदान येत्या वीस मेला होणार आहे. राज्यातील एकूण तेरा जागांसाठी या दिवशी मतदान होणार आहे. या मतदारसंघामध्ये कल्याण मतदारसंघाचा देखील समावेश आहे. याच कल्याण मतदारसंघात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्याला वंचित बहुजन आघाडीच्याच कार्यकर्त्यांनी भर रस्त्यात अतिशय अमानुषपणे मारहाण केली आहे. यावेळी मारहाण करणाऱ्यांनी वंचितांच्या पदाधिकाऱ्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पीडित पदाधिकारी आपण काहीच केलं नसून स्वतःला सोडवण्यासाठी विनवणी करत होता. तसेच आपण मंत्रालयात कामाला असून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत काम केलं असल्याचं पीडित पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. धावत्या रेल्वेत तिकीट तपासण्यासाठी आलेल्या टीसीसह दोघांवर फुकट्या रेल्वे प्रवाशानं चाकू हल्ला केलाय. तिकीट नसलेल्या प्रवाशानं टीसीसह दोघांवर चाकू हल्ला करून जखमी केला आहे. तर अन्य एका कंत्राटी रेल्वे कर्मचाऱ्याच्या छातीत चाकू भोसकून खून केल्याची घटना घडली आहे. लोंढा ते गुंजी दरम्यान धावत्या रेल्वेत हा प्रकार घडलाय. देवर्षी असे चाकू हल्ल्यात मृत्यू झालेल्या कंत्राटी रेल्वे कर्मचाऱ्याचे नाव आहे. तो झाशी येथील रहिवासी आहे. तिकीट तपासनीस अशरुफ कित्तूर आणि कंत्राटी रेल्वे कर्मचारी शोएब शेख यांच्यावर बेळगाव जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला असून पोलीस हल्लाखोरांचा शोध घेत आहेत.
राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला. याचा सर्वाधिक फटका नागरिकांना बसलाय. विशेष मुंबईसह नवी मुंबई, ठाणे परिसरातील काही भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. आजही मुंबईसह संपूर्ण कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या सर्व भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.